संतोष देशमुख हत्या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी nitin bikkad याचं नाव घेतलं होतं. खंडणी प्रकरणात डील झाली तेव्हा धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी nitin bikkad होता असा आरोप होतोय. नितीन बिक्कडनं NDTV मराठीशी बोलताना सुरेश धस यांचे सगळे आरोप हे फेटाळून लावले आहेत. वाल्मिक कराडशी आपला काहीही संबंध नाहीये हे नितीन बिक्कडनं स्पष्ट केलंय. धनंजय मुंडे यांनाही मी फक्त 2 वेळा भेटलो असं बिक्कड यांचं म्हणणं आहे.
एकूण मग तुमच्यावरती जो आरोप केला जातोय की धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरती तुम्ही जे काही आवादा कंपनी याचे पदाधिकारी आहे त्यांना घेऊन गेलेत, तुमची आणि वाल्मिक कराड यांची जवळीक जून महिन्याच्या सुमारास झाली, हे जे काही सांगितलं जातं यात कितपत तथ्य आहे?
मी धनंजय मुंडे साहेबांना मागील 5 वर्षापासून ओळखतो. त्यांची जवळीक म्हणजे माझ्या पक्षाचे नेते होते. पहिल्यांदा अजितदादा गटात होतो त्यावेळेस सगळे आम्ही एकत्र होतो आणि कधीही साहेब काही काम असेल तर मी साहेबाकडे पहिलं जायचो. आणि जसं आमचा गट फुटल्यानंतर मी साहेबांना फक्त 1 ते 2 वेळेस भेटलो, ते बी माझ्या पर्सनल कामासाठी, जे मला धाराशिवला सिओनना फोन करायचा होता किंवा कुठं काम होते त्याच्या संदर्भात 1 ते 2 वेळेस भेटलो गट आमचा चेंज झाल्यापासून.
अच्छा, ज्या तारखांचा उल्लेख सुरेश धस यांनी केलाय ह्या तारखांमध्ये तुम्ही नेमका होतात कुठे? तुमची काही भेट त्या तारखांदरम्यान वाल्मिक कराड असेल, आवादा कंपनीचे अधिकारी असेल किंवा धनंजय मुंडे असेल यांच्यामध्ये झाली का? कारण एका मे महिन्यातील एका तारखेचा उल्लेख केलेला आहे, त्या तारखेला धनंजय मुंडे यांच्या परळी येथील बंगल्यावरती तुम्ही, आवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी आणि त्यासोबतच वाल्मिक कराड यांची भेट झाल्याची माहिती आहे. तुमची बैठक अशी झाली होती का परळीत?
नाही नाही, माझी बैठक कधी झाली नाही. आणि जे शुक्ला साहेबांचं नाव घेतात ते शुक्ला साहेब कधी गावाकडे येत नाही, ते मुंबईच्या ऑफिसला असतात. त्यांचं काही ह्या कारखान्यात कधीही म्हणजे ते गावाकडे येतच नाहीत, म्हणजे त्या भागामध्ये येत नाहीत, गावाकडे म्हणजे बीड जिल्ह्यात येत नाहीत, त्यामुळे ते भेटीचा प्रश्नच येत नाही.
तुम्ही वाल्मिक कराड आणि यांच्या तुमच्या भेटी व्हायच्या?
नाही नाही, माझं वाल्मिक कराड यांची कधी भेट झालेली नाही आहे. हां, कधी मी जर बघितलं असेल कुठल्या कार्यक्रमाला तेवढीच भेट, बाकी असं माझं पर्सनल कधीही रिलेशन नाही किंवा मी 2 वर्षापासून त्यांना म्हणजे 1 वर्षापासून तर पाहिलं पण नाही त्यांना.
पण मग आवादा कंपनीवरती ज्यांनी हल्ला केला ते नेमके कोण होते? म्हणजे असं सांगितलं जातंय की आता जे घुले म्हणून ताब्यात घेण्यात आलेले ह्याच पैकी काही लोकांनी आवादा कंपनीवरती देखील हल्ला केला होता, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
त्यावेळेस मी समोर तर नव्हतो, मी मुंबईला होतो, पण मला जे नाव सांगितलं ते सुदर्शन घुलेही सांगितलेलं आहे, बाकी इतर कुणाचंही नाव सांगितलं नव्हतं. सुदर्शन घुले आला, तिथं गार्डला मारलं, मारल्यानंतर त्या गार्डला पोलिसांनी सर्वांनी पोलीस स्टेशनला गेले. सुपरवायझर माझा पोलीस स्टेशनला होता आणि कमीत कमी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुपरवायझर हा पोलीस स्टेशनला होता.
म्हणजे जे सुदर्शन घुले आता काल अटक करण्यात आली आहे, सुदर्शन घुले विरोधात तुमच्याच गार्डनी देखील तक्रार दिलेली आहे.
हो, आमच्याच गार्डने तक्रार दिलेली आहे. तिथं माझा सुपरवायझर त्यांनी सुद्धा तक्रार दिलेली आहे की केस घ्या म्हणून तिथं होते. त्याच्यानंतर एक केस ही कंपनीच्या साहेबांनी तिथं दाखल केली होती.
सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड यांच्या जवळचा आहे. वाल्मिक कराड देखील राष्ट्रवादीचे त्या ठिकाणचे नगराध्यक्ष राहिलेले आहे परळीमध्ये. तुम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे, त्यामुळं सुदर्शन घुलेवरती गुन्हा दाखल करू नये यासाठी तुम्हाला काय वाल्मिक कराडांचा कधी फोन वगैरे आला किंवा हे प्रकरण मिटवावं यासाठी?
नाही नाही, मला वाल्मिक कराडांचा काही फोन आलेला नाही. आणि त्या प्रकरणात आम्ही गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही तिथं पूर्णपणे तिथनं प्रयत्न केलेला आहे. आम्ही तिथं सुपरवायझर होता, त्यामुळे सुपरवायझरनी पूर्ण दिवसभर त्या सोनवणे नावाच्या गार्डबरोबर आमचा सुपरवायझर तिथं होता. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तिथं होता.
सुरेश धस यांच्या माध्यमातून की जे बनावट गोळीबारचं प्रकरण होतं, तुम्ही स्वतःच गोळी मारली, हायकोर्टामध्ये ते सिद्ध देखील झालं आहे आणि त्यानंतर सेटलमेंट देखील कंपनीने केली. हायकोर्टाचं नाव त्यांनी घेतलंय म्हणजे गंभीर प्रकरण आहे.
हायकोर्टात अजून काही सिद्ध झालेलं नाही, ते गुन्हा अजून तसाच आहे, त्याचा तपास चालू होता काही काळापूर्वी, पण हायकोर्टामध्ये कुठलाही मी केला आहे असं म्हणून काही सिद्ध झालेलं नाही. माझ्यावर, मी स्वतःवर मी कशाला फायरिंग करून घेईल? आज माझ्यावर वेळ कमीत कमी आज माझ्यावर 3 ते 4 वेळेस हल्ला करायचा प्रयत्न झाला, मी 3-4 वेळेस वाचलो या प्रकरणातून, तरी माझी कुणी दखल घेत नाही आहे. आणि जर एवढं जर मी मुंडे साहेबाच्या जवळ असतो तर आतापर्यंत मला पोलीस संरक्षण पण भेटलं असतं.
तर आपण बघतोय या ठिकाणी nitin bikkad हे स्पष्ट करतायत की त्यांचं कुठल्याही प्रकारचे धनंजय मुंडे यांच्यासोबत संबंध नाही. ते त्यांच्या वैयक्तिक कामाव्यतिरिक्त कधीही वाल्मिक कराडांना किंवा धनंजय मुंडे यांना भेटलेले नाही, किंबहुना वाल्मिक कराड आणि त्यांची कधीही वैयक्तिक भेट झाली नसल्याचं ते स्पष्ट करतायत. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.